नाही, मागची नाही दिसत.
कोरेगाव तालुका वकील संघाची दिनांक 2/1/2025 रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सन 2025 सालाकरता नवीन कार्यकारिणीची निवड सर्वानुमते बिनविरोध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रोहिदास प्रल्हादराव बर्गे, उपाध्यक्ष म्हणून विशाल तानाजी सकुंडे, सचिव राजेश पंढरीनाथ चव्हाण, सहसचिव विक्रम भिकोबा साळुंखे, खजिनदार महेश संभाजी गोडसे, महिला प्रतिनिधी स्नेहल कमलाकर फाळके, सदस्य म्हणून वरदराज महेश निकम, मानसी सुरेश कदम आणि ऋषिकेश विवेक वाघडोळे या सर्वांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. नूतन कार्यकारिणी जी आहे ती पुढील वर्षाकरता निश्चितपणानं चांगलं कामकाज करेल, वकिलांच्या हिताचं कामकाज करेल आणि त्याकरता बारचा माजी अध्यक्ष म्हणून मी या सर्वांना नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा देत आहे.